दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये जिथे बहुतांश विद्यार्थी आनंद साजरा करण्यात मग्न असतात, तिथे वर्धा जिल्ह्यातील एक शिक्षक मात्र मुलांना इतिहासाची शिकवण देत आहे, तेही अनोख्या पद्धतीने. ग्रामीण भागातील शिक्षक परेश सावरकर हे केवळ शिक्षणापुरते मर्यादित न राहता विद्यार्थ्यांमध्ये कला आणि इतिहासाची गोडी निर्माण करण्याचे कार्य करत आहेत. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये त्यांनी मुलांना मातीपासून किल्ले बनवण्याची कला शिकवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. या माध्यमातून ते विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमांची आणि स्वराज्य स्थापनेच्या इतिहासाची जाणीव करून देत आहे. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे विद्यार्थी फक्त कला शिकत नाहीत, तर इतिहास जिवंत अनुभवत आहे. परेश सावरकर यांनी लहानपणापासून अनेक कला आत्मसात केल्या असून आज त्या कलेचा उपयोग ते मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी करत आहे. त्यांच्या या सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमाचा परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.